माजी मंत्री तथा आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. दरम्यान सोशल मीडियावर आता एक सध्या जुना फोटो प्रचंड वेगानं व्हायरल होतोय. या फोटोमध्ये स्वर्गीय अरुण काका जगताप, स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले आणि ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर हे तिघे एकत्र दिसत आहेत. तर हा फोटो तीन व्याहींचा फोटो म्हणून चर्चेत आलाय. अहिल्यानगरच्या राजकारणात एकेकाळी या तिघांची मोठी ओळख आणि मजबूत मैत्री होती. हे तिन्ही नेते हे विविध पक्षांमधून कार्यरत राहूनही एकमेकांशी त्यांचा घनिष्ठ संबंध ते राखत होते. आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर हा फोटो आता सोशल मीडियावर शेअर करत अनेक कार्यकर्ते आणि समर्थकांनी भावनिक पोस्ट लिहिल्यात. तीन थोर नेते एकाच फ्रेममध्ये, आता त्यातील दोघे नाही, अशा शब्दात नागरिक आपल्या भावना व्यक्त करतायत. अहिल्यानगर शहरातील सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हा फोटो चांगलाच व्हायरल होत असून जुनी राजकीय पिढी आणि त्यांची एकात्मता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. तर हा फोटो सध्या केवळ आठवणींना उजाळा देणारा नव्हे, तर नगरच्या राजकीय मैत्रीचं प्रतीक ठरतोय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.